नमस्कार, रुचकर स्वाद या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रवा बेसन ढोकळा. हा ढोकळा अतिशय करायला सोपा आहे. कधी बनवला नसेल तरी अगदी मऊसूत आणि जाळीदार हा ढोकळा तयार होतो. सकाळच्या गडबडीच्या वेळेत मुलांना डब्याला देण्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही नक्की बनवून पहा. तर ढोकळ्याला जाळी बघा अतिशय सुरेख आलेली आहे आणि अशा प्रकारे तुम्ही कधी बनवला जरी नसेल तरी पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट ढोकळा तुमचा तयार होईल. इथं आपण डाळ तांदूळ न भिजवता किंवा जास्त बेसनपीठ घरात नसेल तरीही तुम्ही अशा प्रकारे झटपट ढोकळा बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ते इथं कुठलंही एकच भांडं वापरायचं आहे हे पूर्ण साहित्य मोजून घेण्यासाठी. तर इथं मी जी वरणची वाटी असते ती घेतलेली आहे आणि इथं मीडियम साईजचा रवा घेतलेला आहे. खूप बारीक रवा इथं वापरायचा नाही, थोडा मोठा असेल तरीही चालेल, पण माझ्याकडे हा मीडियम साईजचा होता त्यामुळे हा रवा घेतलेला आहे. तर एक सपाट वाटी हा रवा आपण घेतलेला आहे. तर प्रमाण जसं सांगितलेलं आहे तशाच प्रकारे घ्यायचं आहे, म्हणजे आपली रेसिपी परफेक्ट होईल. आता इथं एक वाटी बेसनपीठ घेतलेले, थोडंसं दाबून घेतले आणि बेसनपीठ शक्यतो आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गुठळ्या वगैरे असतील तर परत मोडायला जड जातं किंवा ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे चाळून घेतलं की ढोकळा एकजीव म्हणजे त्याचं बॅटर तयार होतं, त्यामुळे अशा प्रकारे चाळून घेऊया. तर इथं बेसनपीठ चाळून झालेले आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊया, चवीनुसार टाकायचं आहे. पाव चमचा हळदी पावडर टाकून घेऊया. आता इथं आपण पाऊण वाटी दही टाकून घ्यायचं आहे. दही शक्यतो खूप आंबट नसावं, नाहीतर ढोकळा खूप आंबट होतो. तुम्ही ताकाचा इथं वापर केला तरीही चालू शकतं. इथं मी 4-5 तासापूर्वी लावलेलं दही वापरलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी. शक्यतो वाटी लहान मोठी असल्यानंतर पाण्याचं प्रमाण थोडंसं 2-4 चमचे कमी किंवा जास्त लागू शकतं. तर आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर बॅटर हे थोडंसं घट्टसर वाटते, त्यामुळे आपण पाव वाटी पाणी परत त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. 4 ते 5 मिनिट आपण जर मुरत ठेवलं तर परत रवा फुलतो, मग पाणी कमी पडेल, त्यामुळे अगदीच पाव वाटी पाणी आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्ध्या वाटीच्या निम्मं पाणी आपण इथं ॲड केलेलं आहे. ॲड केल्यानंतर परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे हे बॅटर झालेलं आहे. आणि खूप जर घट्ट ठेवलं तर मग ते व्यवस्थित असं रवा फुलणार नाही, त्यामुळे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. आता आपण पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्याला हे बॅटर 2 ते 3 मिनिट एकाच डायरेक्शनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊन परत ह्याला 5 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. इथं आपण इनो फ्रूट सॉल्ट वापरतोय आणि तुम्हाला इनो फ्रूट सॉल्ट नसेल वापरायचं तर पाव चमचा खाण्याचा सोडा वापरा किंवा सोडा जरी वापरायचा नसेल तर बेकिंग पावडर सपाट पाऊण चमचा वापरायचा आहे. तर हे पॅकेट फोडून घेतल्यानंतर ह्याला टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर खूप वेळ ह्याला ढवळत बसायचं नाही, नाहीतर डिॲक्टिवेट होऊ शकतं आणि ढोकळा जे आहे ते फुलणार नाही व्यवस्थित. तर अगदी 3 ते 4 वेळा ह्याला व्यवस्थित मिक्स असं करून घेतलं की लगेचच आपल्याला हे बॅटर ज्याच्यामध्ये तुम्हाला ढोकळा तयार करून घ्यायचा आहे त्याच्यामध्ये लगेच शिफ्ट करायचं किंवा टाकून घ्यायचं आहे. खूप वेळ जर मिक्स करत बसलं तर ढोकळा व्यवस्थित फुलणार नाही. जर का तुम्हाला जास्त रवा याच्यात आवडत नसेल तर 1.5 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी रवा घातलं तरी चालतं. तर या डब्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करायचं एअर बबल्स निघण्यासाठी. तुम्ही पातेल्यात किंवा केक टीनमध्ये कशातही ढोकळा वाफवून घेतला तरीही चालतो किंवा कुकरच्या डब्यामध्ये. तर इथं मी कढईमध्ये असं स्टँड ठेवून त्याच्यावरती हे डबा ठेवायचा आहे आणि आपण कढईवर जेव्हा झाकण ठेवतो त्या झाकणाचं पाणी डब्यामध्ये उतरणार नाही याची काळजी घ्यायची आहे. हे होलसुद्धा आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे वाफ मधल्यामध्ये राहते. आणि 12 ते 15 मिनिटांमध्ये हे ढोकळा आरामात मीडियम गॅसवर वाफवून होतो. तर याच्यातून वाफ जाऊ नये म्हणून हे अशा प्रकारे थोडंसं पेपर लावून आपण पॅक करून घेतलेला आहे. तर बघू शकता 15 मिनिटांमध्ये आपला ढोकळा छान वाफवून झालेला आहे. तरी पण आपण एकदा टूथपिकने चेक करूयात किंवा एखाद्या सुरीने चेक करायचं आहे. तर व्यवस्थित क्लीन निघली तर समजायचं की आपला ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. तर बघू शकता एकदम छान असा आपला ढोकळा शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आणखीन 5 मिनिट याला झाकून ठेवलेलं आहे मी. तर तडका करण्यासाठी इथं ह्या ढोकळ्याला जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर रवा घातल्यामुळे ढोकळा चिकट होऊ शकतो. तर अगदीच अर्धीशी वाटीच पाणी वापरायचं आहे आपल्याला. तर इथं मी अर्धी पळी तेल टाकून घेतले तडक्यासाठी. याच्यामध्ये आता आपण मोहरी टाकून घेऊया आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे, कच्ची मोहरी राहिली नाही पाहिजे, नाहीतर मग चव व्यवस्थित ढोकळ्याची लागणार नाही. 1 चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडल्यानंतर याच्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या अशा मध्ये कट लावून तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट वापरू शकता किंवा टाकू शकता. हा ढोकळा थोडासा तिखट असेल तर चवीला छान लागतो आणि खूप पण असं शिजवायचं नाही हे मिरची. याच्यामध्ये एक कढीपत्त्याची काडी त्याची पानं टाकून घ्यायचे आहेत आणि ही थोडेसे परतून घ्यायचे व्यवस्थित, म्हणजे तेलामध्ये तिखटपणा उतरतो आणि पाणी जे आहे ते चवीला छान होतं. त्यामुळे थोडंसं परतून घेऊया आपण ही कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हे थोडंसं परतून झालं की याच्यामध्ये किंवा पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊया आणि पूर्ण पाण्याला व्यवस्थित चव लागावी यासाठी मीठ व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा साखर टाकूया. खूप गोड ढोकळा नाही झाला पाहिजे, थोडा तिखटपणा असेल तर रवा असल्यामुळे ते चवीला छान होतो. आणि चुटकीभर हळदी पावडर टाकायची, खूप हळदी पावडर याच्यामध्ये टाकायची नाही, नाहीतर कुठेतरी लाल असं उमटला जातं ढोकळ्यावरती. आता ह्या पाण्याला थोडंसं शिजवून घेऊया, म्हणजे तिखटपणा पण ह्या पाण्यात येतो आणि साखर पण विरघळल्या जाते आणि शिजल्यामुळे याची चवसुद्धा छान लागते. आता याला उकळी आलेली आहे, याच्यामध्ये आपण चुटकीभर हिंग ॲड करूयात. असेल तर टाका, नसलं तरी काही हरकत नाही. हे व्यवस्थित पाणी शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस जी आहे ती बंद करून घ्यायचा आहे किंवा गरम तडका ढोकळ्यावर टाकायचा नाही. ढोकळा डायरेक्टच असा पलटी करून काढायचा नाही, तर त्याच्या कडा ज्या आहेत ती थोडेसे असं बतईनं असं सोडवून घ्यायच्या, म्हणजे ढोकळा अगदी अलगद निघतो, नाहीतर ढोकळा तुटला जाऊ शकतो. आता याला एक वरती प्लेट ठेवून काढून घेऊया आपण. आणि अशा प्रकारे केल्यानंतर वरतून थोडंसं असं टॅप केल्यासारखं करायचं, म्हणजे ढोकळा व्यवस्थित निघतो. तर बघू शकता आपला ढोकळा अतिशय मऊसूत आणि स्पॉन्जी झालेला आहे. तर आता आपण याला थोडंसं पलटी करून घेऊया तडका टाकण्यासाठी.
आणि कट करताना अगदी पातळ असे बतईनं कट करायचं आहे किंवा एखाद्या दोऱ्याने जरी कट केला तर असं व्यवस्थित कट होतो, नाहीतर मग खूप असा तुटल्यासारखा होतो. त्यामुळे व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला हव्या तशा आकारामध्ये याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. तर इथं मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेणार आहे आणि थोडेसे मोठे पीसेस ठेवायचे म्हणजे खातानासुद्धा बरं पडतं आणि दिसायलाही ढोकळा छान दिसतो चौकोनी असं कट केल्यानंतर. तर अशा प्रकारे आपण ढोकळा कट करून घेऊया. ढोकळ्याला रंगसुद्धा सुरेख आलेला आहे आणि दिसायलासुद्धा खूप मस्त हा ढोकळा दिसतोय. कट करून घेईपर्यंत आपला तडका जे आहे तोही थंड होतो बऱ्यापैकी आणि हा याच्यामध्ये रवा असल्यामुळे खूप जर जास्त असं तडका टाकला तर खूप असं चिकचिक असा ढोकळा होतो. त्यामुळे थोडं तडक्याचं प्रमाण तिखट करायचं आणि थोडंच तडका करून याच्यावरती टाकायचं, पण सगळ्या ढोकळ्यावरती पुरेल इतपत करायचं आहे. तर एवढं अर्धे वाटी पाणी आपल्याला पुरेसं होतं. तर एक पीस तुम्हाला काढून दाखवते आणि काढताना व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे, नाहीतर व्यवस्थित नाही जर निघाला तर मग तुटल्या जाऊ शकतो, व्यवस्थित असे त्याचे काप निघत नाहीत. तर परत याला अशा प्रकारे कट लावून घ्यायचा आहे. तर एक पीसेस मी तुम्हाला काढून दाखवते. हे बघा, पकडतासुद्धा येत नाही, इतका सॉफ्ट आणि स्पॉन्जी हा ढोकळा झालेला आहे. तर याच्या अगोदर तुम्ही कधी केलाही नसेल तरी अगदी झटपट हा ढोकळा तयार होतो आणि खायलासुद्धा तितकाच मस्त आणि खमंग असा लागतो. आता आपण ढोकळ्यावर तडका टाकून घेऊया. तडका पूर्ण ढोकळ्याला व्यवस्थित लागेल अशा प्रकारे टाकायचा आहे. जेव्हा आपण फक्त बेसन पीठचा ढोकळा बनवतो तेव्हा किती जरी टाकला तरी ते शोषून घेतं आणि ढोकळा जे आहे ती खूप फुलला जातो. पण याच्यावरती रवाचा ढोकळा जर करत असाल तर त्याच्यामध्ये जास्त जर तुम्ही तडका टाकण्याचा प्रयत्न केला तर असं चिकचिक असा ढोकळा होतो आणि त्याची जाळीसुद्धा व्यवस्थित राहत नाही. त्यामुळे जेवढं बसेल किंवा जेवढं आपण प्रमाण घेतलं आहे तेवढंच टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी निम्मी लाल मिरची आणि निम्मी हिरवी मिरची वापरलेली आहे आणि अतिशय तिखट मिरची वापरली तर त्याला चव छान येते, त्यामुळे तिखट मिरचीचा वापर करायचा आहे. तडका टाकल्यानंतर साधारण 5 ते 10 मिनिट असंच व्यवस्थित ठेवून द्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही वाढायला घेतला तरीही चालतो. आता थोडीशी वरतून कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशा प्रकारे झटपट आपला रवा बेसन ढोकळा तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता किती सुरेख आणि मस्त दिसतोय हा ढोकळा. तर मी तुम्हाला ढोकळा एक पीस तोडून सुद्धा दाखवते. तर हे बघा, अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि अतिशय जाळीदार हा ढोकळा आपला तयार झालेला आहे. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.